नमस्कार, Sushma's Recipes and Vlogs या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला पौष्टिक अशा कोहळ्याची भाजी करून दाखवते. अगदी सोपी आहे आणि कमीत कमी साहित्यात मी करून दाखवते. तर कोहळा हा बघा बाजारात तुम्ही बघितला असेल भाजीवाल्यांकडे, हा अशा पद्धतीने असतो कोहळा, म्हणजे वर हिरवं असतं ह्याचं साल, तर हे साल काढून सोलून बिया काढून मी असे तुकडे करून घेतलेले आहे. तर कोहळा शरीरातील उष्णताही कमी करतो, एकदम गार असतो हा कोहळा तसा. तर जेव्हा गरमी असते म्हणजे भरपूर उष्णता असते त्यावेळेला तुम्ही कोहळ्याचं ज्यूस पण करू शकता किंवा भाजी किंवा ह्याचं गोड म्हणजे शिरा वगैरे पण होतो, हलवा. तर मी तुम्हाला भाजी करून दाखवते. तर इथे मी अर्धा कोहळा असा छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. फोडणीसाठी आपल्याला मिरची, कढीपत्ता, दोन तीन लाल मिरचीचे तुकडे, अर्धी वाटी मी ओला नारळ खवून घेतलेला आहे, कोथिंबीर. तुम्हाला जर नारळ नसेल घालायचं तर ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल. हिंग, जिरं, मोहरी, लाल तिखट, गरम मसाला, हळद आणि धणा पावडर आणि फोडणीसाठी तेल लागणार आहे. तर फोडणीसाठी इथे मी एक ते एक चमचा तेल गरम केलेलं आहे. आता ह्यामध्ये मी मोहरी, जिरं, हिंग, मिरची, जिरं, मोहरी, मिरची चांगली तडतडली की आता आपण हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि धना पावडर. आता ह्यामध्ये मी कोहळ्याचे तुकडे घालते, मिक्स करून घेते चांगले. खूप जास्त मसालेही नाही वापरायचे यामध्ये. चवीप्रमाणे मीठ घालते आणि मिक्स करून आपल्याला झाकण ठेवून पाच मिनिटं वाफ काढून घ्यायची. वाफेवरच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची चांगली. आता मी झाकण ठेवते आणि पाच मिनिटं थांबूया आपण लो फ्लेमवर. तर आता पाच मिनिटं होऊन गेली आहेत. मी मध्ये एकदा चेक केलं होतं, कारण की आपण वाफेवर शि शिजवतो ना भाजी, म्हणजे लागायला नको खाली. तर बघा मस्त भाजीला पाणी सुटलं त्याचंच आणि बऱ्यापैकी भाजी बघा आता मऊ झालेली आहे.
आता ह्यामध्ये मी ओलं खोबरं, खोबरं नाही घातलं तरीही देखील ही भाजी खूप चविष्ट होते. मिक्स करते आणि पुन्हा मी दोन तीन मिनटं वाफ काढून घेते. कोथिंबीर घालते आणि दोन तीन मिनटं वाफ काढून मग आपली ही भाजी खाण्यासाठी तयार होईल. तर आता दोन तीन मिनटं झाली आहेत आणि आपण चेक करूया. भाजी आता आपली ही झालेली आहे, मस्त एकदम बघा. तर आता मी ही काढून घेते, गॅस बंद करते. एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि कमीत कमी साहित्यामध्ये पौष्टिक अशी ही कोहळ्याची भाजी मी करून दाखवली आहे. नक्की करून बघा, भाकरीसोबत तर खूपच छान लागेल आणि कांदा लसूण पण आपण इथे वापरलेला नाही आहे. तर ही पौष्टिक भाजी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.